नळदुर्ग शहरात तिरंगा रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद. गुरुवार दिनांक 22 रोजी नळदुर्ग शहर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी आयोजित तिरंगा रॅलीला नागरिक, महिलांसह माजी सैनिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. रॅलीची सुरुवात शहरातील ऐतिहासिक किल्ला गेट येथून करण्यात आली. रॅलीमध्ये माजी सैनिक अंबाजी जाधव, सुरेश सुरवसे, दामोदर सोमवंसे, भारत जाधव, शिवाजी माने, प्रकाश रगबले, सिद्धराम मुळे, विलास वाघमारे, सुनील होले, पंडित वाघमारे, विश्वनाथ हाते, शिवचरण हाते, शेषराव राठोड, परमेश्वर सुरवसे, प्रकाश मोरडे, नरसू दस, वीरपत्नी लक्ष्मीबाई गायकवाड यांच्यासह भाजपचे ॲडव्होकेट दीपक आलुरे, विलास राठोड, सौरंजना राठोड, सुशांत भूमकर, आशिष सोनटक्के, बसवराज धरणे, उदय जगदाळे, श्रमिक पोद्दार, ज्ञानेश्वर घोडके, नय्यर जहागीरदार, आशिष सोनटक्के, त्याचबरोबर विनायक अहंकारी, निरंजन राठोड, किशोर नळदुर्गकर, कल्पना गायकवाड, सुधीर हजारे, श्रीमती छमाबाई राठोड, अक्षय भोई, नाना काझी, गौस शेख, SK Bagwan, Babasaheb Bansode आदींसह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. ही रॅली किल्ला गेट ते मुख्य बाजारपेठ, चावडी चौक, हुतात्मा चौक, बसस्थानक, संविधान चौकापर्यंत काढण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी हातात तिरंगा ध्वज घेतले होते. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी माजी सैनिकांना गौरविण्यात आले. नळदुर्ग शहरातील नागरिकांनी या रॅलीला दिलेल्या प्रतिसादामुळे शहरात देशभक्तीचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून आले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
माता की! बोलो भारत माता की! भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा! वंदे वंदे! आवाज जरा जोरात येऊ द्या. बोलो भारत माता की! बोलो भारत माता की! वंदे वंदे! भारतीय जवानांचा, भारतीय जवानांचा! या ठिकाणी आपल्या भारतीय सैनिकांनी दाखवली. पाकिस्तानने जवळपास 350 ड्रोन हल्ले केले, परंतु या 350 ड्रोन हल्ल्यापैकी एकही हल्ला भारताच्या जमिनीवर पडू दिला नाही. एवढी ताकद आपल्या भारतीय सैनिकांनी दाखवली. रात्री जवळपास 27 अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. नुसतं उद्ध्वस्त केले नाही, तर जवळपास 150 अतिरेक्यांचा खालसा केला. त्यांना या यमसदनी पाठवलं आणि ज्यांनी आमच्या भगिनींच्या कपाळावरचं सिंदूर पुसलं होतं, त्या सिंदूर ऑपरेशननं या जगाला दाखवून दिलं की भारतातल्या महिलांच्या कपाळावरच्या सिंदूरची काय ताकद आहे.
त्यामुळं या जवानांप्रती आपल्या सर्वांच्या मनामध्ये जो आदर आहे, जो मान सन्मान आहे आणि त्यांच्या या पराक्रमाला कौतुक करण्यासाठी म्हणून आपण ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी हा तिरंगा शोभा यात्रा काढलेली आहे. खरं तर या ठिकाणी उपस्थित जे माजी सैनिक आहेत, जे आयुष्यभर या देशाची सेवा केली, सीमेवर राहून रात्रंदिवस बर्फामध्ये, पावसामध्ये या देशाच्या सीमेचं रक्षण करणारे माजी सैनिक या ठिकाणी आहेत. त्यांचं या ठिकाणी आपण सर्वांनी जोरामध्ये टाळ्या वाजवून त्यांचं सुद्धा कौतुक करायचं आहे. विशेष म्हणजे आजच्या आपल्या कार्यक्रमाचं भाग्य आहे, जे सध्या सीमेवर कार्य करत आहेत ते असे अनेक जवान या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या